जाताना पडशील मग कुठे तर.
बोलला का काय? गार पडते हे.
सर्दी होणार.
तुम्ही झोपणार.
तू बाबा अंगावर येईल.
पण का लावलाय? एका दिवशी लावून काय होणार आहे? त्याला सारखं लावायला पाहिजे. एका दिवसाने काय होणार आहे ते? त्याला आता किती वेळा लावायला पाहिजे? आठवड्यातनं तीन वेळा लावायला पाहिजे, चार वेळा लावायला पाहिजे. एवढं पण नाही आहे, आहे बरोबर. गार वाटत असेल ना? तुमची hair ग्रोथ लई आहे.
हा ना. हं? नको नको नको.
ठीक आहे. थोड्या वेळाने की नाही हात आहे की नाही अस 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 असा करा.
असं
हा, मुळांना तुमचं टीप ते घासायचं.
का?
तसं नाही, इथं असं असं.
हात असं करायचं.
देवा,
मला वाटलं असं करा म्हटलं, मी असंच करायला आहे की नाही. काय म्हणले, थोड्या वेळानं हात असं करा. मी तर असं करत बसलोय आणि नंतर म्हणजे डोक्याला असं करा.
असं करा हो.
हे केव्हा सांगणार?
<laughs> आता कशाचं काम चालू आहे?
ते सांगायला नको. आता डोक्याचं काम चालू आहे, पण मी तुम्हाला सांगितलो असं असं करा, तुम्ही कसं करणार? हा, मी सांगितलो का डोक्याला असं असं करा म्हणून?
लई छान आहे सा.
त्यांना पण कळलं.
शब्दात पकडायचं काय फक्त. हा, मस्त हुशार आहे काय. इथं बसलायचं उगाच खुर्चीवर. आता माझा हात कडवट झाला.
हे ते पडाले पाठीमागणं अंगावर.
असू दे. ते पडणार की हे कण पडणार हो, ते कण पडणार.
पिळू नको ना मग, पिळू नको, पिळू. कण कशाला लावल्यावर मग?
धुणारच आहे ना तुम्ही, तुम्ही धुणारच आहे ना.
माग नको ग. अरे पण माग नको, काय नाही माग तर.
ठीक,
वर आहे तेवढं वरच लाव की.
पिळूनच रस लागणार ना त्याला कळाला.
हम्म.
मग हे. कळलं? बस थांबा. हे तुम्हाला धुवायला लागणार आहे, सगळीकडे होणार आहे. ते नुसतं रस लावायचा होता मला पण ते नसतं.
आणि हे हात हा थोडी लागते ना.
अगे तू काय करायला माहिती आहे, ते सगळं गोळा करून पाठीमागे शर्टात आत टाकायलाच कल्याणी.
अरे ती कण पडणार की पानाचं.
मग तो हात इथपर्यंत नेणार, त्याच्या पुढे कशाला नेणार हात?
हा हा, ठीक ठीक आहे, बस.
हा.
आणि इकडे. बस. उचले का तळापर्यंत? गार गार वाटाले काय?
नाही.
तू काय का काय सेन्स काय आहे का नाही? जाणवतंय का नाही? सोडा, मी जातो. हा, हे ठेवा.
धुणार कोणी?
हात धुवायला जायला पाहिजे. धुवापर्यंत थांबवता.
मग काय,
हं. जाऊ तिकडं. पाणी पाऊस संपला वाटतं. मला आता हळूहळू हळू जायला पाहिजे.
जाताना पडशील मग कुठं तर.
बोलला का काय?
आपला.